क्रेज असलेला पैलवान सिकंदर शेख आखाड्यावरती हलगीच्या गजरामध्ये फिरायला लागलेला आहे. एका हमालाच्या घरात सुद्धा असा एक भारतातला सगळ्यात मोठा पैलवान, त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे सिकंदर शेख आखाड्यावरती फिरायला लागलेला आहे. एक महाराष्ट्राचं वादळ, सह्याद्रीचा ढाण्यावाळ सिकंदर शेख आखाड्यावरती फिरतोय.
हो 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 हो, हलगी हलगीवाले, हो हलगीवाले.
या महाराष्ट्रामध्ये, या मातीमध्ये ए हलगी हलगी हलगी, हो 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 हो.
मानव घटना ठेवायला लावू का त्या सिकंदरला?
100 किलो असलं बोकांडी बसू एकदा मानगुटीवरती.
सगळ्यांना अभिवादन करतोय, हात जोडून अभिवादन करतोय. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख गंगा तालीम.
भारत बोस यांच्याकडून दादा मानेसाठी 200 रुपयाचं बक्षीस आणि पैलवान अमोल माने यांच्याकडून दादा मानेसाठी 1000 रुपयांचं बक्षीस, याला दान म्हणतात. पैसा कुठं खर्च करावा? आज इथं लाखांनी खर्च चालू आहे, नाहीतर एवढ्या पैशामध्ये ते 40 लाखामध्ये गौतमी पाटील 40 दिवस या गावात नाचून गेली असती. पण इथं तसं नाही, खर्चच करायचा मर्दुमकीवरती, खर्चच करायचा पुरुषार्थावरती. म्हणून आज असा लाखांनी खर्च आहे. कौतुक आहे तुमचं राहुल सेठ.